नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन रेल्वे संदर्भामध्ये तब्बल सहा ते साडेसहा हजार पदांकरता जी जाहिरात निघालेली आहे ती आपण पाहिली होती. मात्र आज आपण पाहतोय भारतीय माहिती तंत्रज्ञान संस्था I I I T म्हणजे ट्रिपल I T Nagpur अंतर्गत रिक्त पदांची भरती. तर याच्यामध्ये थेट मुलाखतीद्वारे काही पदं आहेत ती भरली जाणार आहेत. सर्व काही डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर अजूनही कुणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जे पद आहे ते ॲडजसंट Assistant Professor A A P हे जे पद आहे, हे क्वालिफिकेशन जे आहे ते पी एच डी किंवा M Tech in computer science, computer science and engineering किंवा equivalent discipline. Both B E oblique B Tech and M Tech should be with first class. तर हे पी एच डी कॅन्डिडेट पाहिजे किंवा एम टेक पाहिजे, पण बी ई आणि बी टेकला तुम्हाला फर्स्ट क्लास असणं गरजेचं आहे. आणि it should be in computer science, computer science and engineering. तुम्हाला सी एस किंवा सी एस ई किंवा इक्विव्हॅलंट डिसिप्लिनमध्ये तुम्हाला ते चालेल. त्याशिवाय दुसरं जे पद म्हणजे हे जे पद आहे, या पदाकरता तुम्हाला चार वॅकन्सी आहेत. सॅलरी चांगली आहे, sixty five thousand per month for P H D holder असेल आणि sixty thousand per month for non P H D holder असेल. जर आपलं एम टेक झालं असेल तर आपल्याला साठ हजार रुपये प्रति महिना सॅलरी असेल आणि जर पी एच डी असाल तर पासष्ट हजार रुपये तुम्हाला सॅलरी असेल. ह्याच्यामध्ये थेट मुलाखतीचा दिनांक जो आहे तो चार जुलै दोन हजार पंचवीस आहे. इंटरव्ह्यूचा वेन्यू जो आहे तो नागपूरमधला आहे. The permanent campus located at survey number one four zero one four one slash one behind Doctor Sheshrao Wankhede शेतकरी सहकारी सूतगिरणी, विलेज वारणा, पोस्ट डोंगरगाव, बुटीबोरी, डिस्ट्रिक्ट नागपूर, महाराष्ट्र चव्वेचाळीस अकरा झिरो आठ हे तुमचं इंटरव्ह्यूचं ठिकाण असेल. आणि याशिवाय या संदर्भातली जी मूळ जाहिरात आहे, ज्या अधिकृत वेबसाईटवरून आपण डाउनलोड केली पाहिजे, ते I I I T N dot A C dot in या मूळ वेबसाईटवरून आपण ते डाउनलोड करू शकता. त्याशिवाय आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण मूळ जाहिरात दिलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी नोट सुद्धा दिलेली आहे की the the candidate will have to download the application form available on the institute website. इन्स्टिट्यूटच्या वेबसाईटवरती ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे तो तुम्हाला डाउनलोड करून पूर्ण भरून आपल्याला वॉक इन इंटरव्ह्यूला यायचा आहे आणि त्याला त्याच्यासोबत काही रिलेव्हंट डॉक्युमेंट्स आहेत ते पण आपल्याला अटॅच करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबणार आहे. आपल्याला जर काही शंका असतील तर नक्की कॉमेंट करा. तर धन्यवाद.